त्यात सटकून जाते
पोरींना मजा
तोल
दाबून धरलं इकडे
वाटते
नाही धरत असं.
फिरवलं ना.
पोरींना मजा वाटते, पण फिरतात किती जेवायला वाढायला पळत पळत जाईल, किती वैताग यायचं राहू द्या.
गावाकडचं वातावरण. नमस्कार मंडळी, आज आले मी माझ्या मूळ माहेरी म्हणजे खडंब्याला. आणि इथं ज्या गाड्या थांबल्यात तर रेल्वे स्टेशन आहे खडंब्याचं. इथे झेलम वगैरे थांबतात गाड्या. तर आत्ता गेट बंद आहे, रेल्वे यायची आहे. म्हटलं चला आता देवीचं दर्शन तरी घेऊ. तर इथं स्टेशनवरचं देवीचं मंदिर आहे. पूर्वी हे मंदिर खूप अगदी छोटं होतं, पण येत्या काळामध्ये खूप असं छान मोठं त्याचं बांधकाम झालेलं आहे. आणि खरं तर इथं खूप या मोठी यात्रा भरत असती आणि आम्हाला यायला पण <laughs> म्हणजे आम्ही येत नाही असं म्हणावं लागेल. देवीच्या यात्रेला इकडं काही येत नाही. आता वडील तिकडं स्थायिक झाल्यामुळं काही येणं होत नाही आहे. खूप प्रशस्त असं मंदिर आहे आणि इथं काही गर्दी वगैरे नसती. चला आपण आतमध्ये जाऊया. काचेमुळं काय झालंय, मंदिर देवीची मूर्ती दिसत नाहीये. आणि आमचं इकडे गावाकडे जास्त येणं नसतं. काकू वारल्या होत्या आमच्या, तर त्या पलीकडच्या खडंब्यामध्ये राहतात आणि भाऊ रेल्वे स्टेशनच्या पलीकडे राहतो, त्यामुळे इकडे काही जास्त येणं नसतं. काकू वारल्या त्यावेळेस एक धावती भेट घेतली होती मी, बहीण वगैरे सगळे आलो होतो आम्ही. आणि आत्ता भाऊच्या घरी चाललो आहे. म्हटलं चला आता रेल्वे यायच्या निमित्ताने फा फाटक लागलेलं आहे, तर आपलं दर्शन तरी होईन देवीचं. तर आता चालले, रेल्वे गेलेली आहे, रस्ता मोकळा झालेला आहे आपला. तर चला मंडळी, आपल्याला भाऊच्या घरी जायचं आहे, आज कंदोरी आहे. हे बघा रेल्वे थांबलेली आहे तिथं.
तर मंडळी फायनली मी आता भाऊच्या घरी आलेली आहे.
त्यात शक्य नाही केलं.
आपण धरला इकडे फिरवलं ना मग
पोरींना मजा वाटते. पोरींना मजा वाटते, पण फिरतात किती जेवायला वाढायला पळत पळत जाईल, किती वेळ द्यायचं मला
गावाकडचं वातावरण, सिटीतलं वातावरण फरकच आहे.
हम्म, त्यांना करमतंय.
पंक्तीचं वाढायला मजा वाटत ती.
पोरांना तर लय भारी वाटत.
हा.
आमचं काय फोटो काढते बाई, काय अवसर झाले चला.
त्या कोणाला लय नवल लागलं म्हणे, हा तुम्ही चिठ्ठ्या केल्या त्याला. कोणाला लय नवल लागलं म्हणे चिठ्ठ्या केल्या तर. हा.
चिट्ट्या कशाला?
अगं मग ते तीन ठिकाणचे होते, तीन होते ना, मग ते ध्यानात धरायला.
हां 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 हां.
अगं तिकडे होती.
हे बा, ह्या मोठ्या वहिनी आहे आमच्या. आणि दोन नंबर हां भाकरी करणाऱ्या दोन नंब दोन नंबरच्या वहिनी तिकडं पलीकडं राहतात.
भाकरी करत्यात.
अशा भाकरी करू राहिल्यात.
दोन नंबर नाही, पहिलाच नंबर आहे तिचा.
नाही नाही, मग ह्या मोठ्या आहे ना म्हणलं, आहे का नाही?
हा. हम्म.
दोन नंबर पलीकडं आणि कार्यक्रम आहे लहाना.
हा.
तेव्हा ते भाऊ तिथं बोलतोय.
कोणाला कोणाला दाखवलं फोटो?
चला मंडळी, आल्याबरोबर भाकरी थापायला बसले. आत्ता भाकरी झाल्या सगळ्या. मलाच यायला उशीर झाला खरं, आपले पक्षी असल्यामुळं उशीर होतो, सगळ्यांना माहिती, म्हणजे कुठं जाता येत नाही आहे.
दीदी, हे पीठ घे बरं इकडं. ते पिठाचं आणि इकडं अक्का पसलं
पण भाऊच्या घरचा कार्यक्रम म्हणलं टाळता पण येणार नाही आहे. त्यामुळं भाऊ, मी आणि माझा मुलगा, मोठ्या ताईचा मुलगा, आम्ही चौघंजणं आलो आहे.
टाक याच्यात.
आता पोरं गेले तिकडे जेवायला. आता ही आमची अक्का आहे मोठी, ती म्हणली बस झाल्या आता भाकरी भरपूर झाल्यात, कारण टायमिंग होता जेवणाचा एक ते पाच आणि आत्ता सहा वाजून गेलेत.
एक एक अजून पीठ उरलं पहिले.
त्यामुळे आता हळूहळू थोडीशी मंडळी कमी होत चाललेली आहे. पण आम्ही आलो त्यावेळेस खूप गर्दी होती इथं, इतक्या गाड्या तेन लागलेल्या होत्या. आणि मंडळी ही आहे माझी भाची सून आहे ना, ही ही राहुरीमध्येच असती बरं का. तर आमची आत्ताच भेट झाली आहे आणि तिचं माहेर पण गोवाचं आहे, म्हणजे आपल्या अगदी जवळचंच आहे. बघा आता अंधार पडायला लागला आहे, तरी पण पाहुणे मंडळी चालूच आहे.
जमल्या ग. आला पुरी चारी पुरी.
भाऊने आता नवीन गोठा बनवला आहे पलीकडं, तर तिथं जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
पलीकडच्या बाजूला जी शेड दिसते ती मोठ्या भावाचं आहे, ज्या वहिनी इथं भाकरी थापतात. आणि तुम्हाला दोन नंबरचा भाऊ माझा कुठं राहतो दाखवते. इथं पलीकडच्या बाजूला आहे. इथून हे बघा पलीकडे जे घर दिसतंय तिथं दोन नंबरचा भाऊ राहतोय.
दोनच द्या.
या लहान्या वहिनी. हां, याचा याचा नवस होता भैयाचा,
ते बाई कोंडा
तर आज तो नवस पूर्ण केलाय. तीन बोकडं कापून, मसोबा बिरुबा आणि नाही मसोबा बिरुबा आणि तिसरं
चौथा कोंबडा कापला ना. देवी देवी यमाई.
यमाई देवी, आणि तीन का कापू नये म्हणून परत एक कोंबडा पण कापलाय. खाणाऱ्यांची काय बाबा चंगळच आहे.
हम्म.
आई, अगं इतकं खराब झाला होता तो.
अहो, तुझ्या तापाप झाला कागद टाकला होता कोणतरी.
आई, मी एक कमवा आहे तो घेऊ का?
कुठे आहे? तुम्ही काय त्या पलीकडच्या घरात जाय, ते काम काय
कडे.
हा जाय दीदी ते आहेत ना तिकडे धनश्री त्या.
ते धनुष्य घरात जाय.
हो, हो, हो. जास्त कापू का? काय तीनच राहिले आता. चार चार पाच आहेत, तीन का चार आहेत अजून.
जरी आलं ते.
चला मंडळी, जेवण बिवण करून आता सगळ्यांचा निरोप घेतलाय.
काय चालली काय तू?
हा चाल.
मग जाते ना आता.
गाडी जाता गाडीवर आलेली.
मग एवढे जण आता
दोन गाड्या असत्या.
दोन गाड्या आणल्यात ना.
असं ना? हा,
हा, ते पोरं चाललेत पुढं आता. सगळ्यांचा निरोप घेऊन उशीर झालाय, अंधार पडलाय.
ते तात्याचं कसं काय?
काय थांब ना, आणते ना.
सगळ्यांचा निरोप घेऊन आम्ही आत्ता राहुरीपर्यंत आलेलो आहोत. हनुमान जयंतीनंतर येणाऱ्या रविवारी राहुरीची यात्रा खूप मोठ्या भाविक भक्तांनी बहरलेली असते. पण मला काही जाता नाही आलं आपल्या पक्ष्यांमुळं. पण अजूनही जवळजवळ पंधरा दिवस होत आलेत, पण रस्त्याच्या कडेला सगळे खेळणीचे वगैरे दुकानं आजही आहेत. नगर मनमाड हायवे रोडवर इतकी गर्दी असती हायवे असल्यामुळं की इथे एक ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण खूप आहे या रोडवर. आणि त्यात आम्ही रात्रीचा प्रवास करतोय. भाऊ बरोबर आले होते मी.
मंडळी, इतका छान कार्यक्रम झाला, पोटभर जेवले. आणि आता म्हटलं जात मळ्यात जाता जाता आपल्या बंडू बबडीला भेटून जावं. हे बघा, भाऊनी डबाभर मटण दिलंय, मुलीला आवडतं माझ्या वडिलांसाठी. आता जाता जाता काय केलंय, मी इथं आले, थोडंसं मुलाला काढले, त्यात भरपूर असे पीस दिले त्यांनी, कारण ते थोडं थोडकं तीन बोकडं होती, एवढं मोठं दिलंय. आणि घरून मी अंडे आणले होते, म्हटलं विकायला, तर ते इथं खराबच होऊन गेलेत. पोरगा म्हटलं दी फेकून, आता काय करायचं, गावरान अंडी आहे, जीव तुटतोय कशी फेकावेत, पण आता विलाज नाही आहे. ती आता घेतली बघा मी इथं. आणि डब्यामध्ये खाली मटण आहे, मटण. तर आता भाऊ गेला पेट्रोल टाकायला, मला म्हटला मी पेट्रोल टाकून येतो, तर तू चिकन आपलं मटण काढून ठेव त्याला, म्हणजे माझ्या पोराला, तोपर्यंत मी येतोय. चला, मला बंडू बबडीला पण भेटायचं होतं. बाई बबडी, बबडीला दिवसभर कोणच नसतं बघा मंडळी. मुलगी पण मळ्यात असते, मी पण मळ्यात असते. लई शांत झालेत. बंडू तिकडे गेलाय बेडरूममध्ये. चल बबडी, चल मळ्यात यायचं का? आता ते वासानी ना ते पिशवीच बस घुटमाळत्यात.
कशाला?
सगळे बसलेत निवांत, जसं काही कामच नाही यांना.